जिल्ह्यातील ह्या सहा मतदारसंघामध्ये हे आमदार न नक्कीच विजय होणार. तर कोण आहेत ते आमदार तेच पाहूया. तर सर्वप्रथम मतदारसंघ येत आहे तो म्हणजे परळी. परळी मतदारसंघामधून धनंजय मुंडे हे विजय होणार असल्याचे समोर येत आहे. त्यानंतर माजलगाव मतदारसंघ येत आहे. माजलगाव मतदारसंघामधून अपक्ष उमेदवार रमेश आडसकर हे विजय होणार असल्याचे समोर येत आहे. तर त्यानंतर गेवराई मतदारसंघ येत आहे. गेवराई मतदारसंघामध्ये विजयसिंह पंडित हे विजय होणार असल्याचे समोर येत आहे. तर त्यानंतरचा मतदारसंघ येत आहे तो म्हणजे आष्टी. आष्टी मतदारसंघामधून सुरेश धस हे विजय होणार असल्याचे आता समोर येत आहे. तर त्यानंतरचा मतदारसंघ येत आहे तो म्हणजे Beed. Beed मतदारसंघामधून अपक्ष उमेदवार असलेले अनिल जगताप हे विजय होणार असल्याचे आता समोर येत आहे. तर त्यानंतरचा मतदारसंघ येत आहे तो म्हणजे केज. केज मतदारसंघामधून पृथ्वीराज साठे हे विजय होणार असल्याचे आता समोर येत आहे. अशा प्रकारे Beed जिल्ह्यातील सहा मतदारसंघातून हे सहा भावी उमेदवार विजय होणार असल्याचे आता समोर येत आहे. या सहा भावी उमेदवाराविषयी नेमकं तुम्हाला.